हा.
आता नंबर लागला बाबा.
हे माई मेहंदी पा पहिली.
हां, पहिली मेहंदी पा बाबा, बा देराणीची पहिली मेहंदी पा, छान निघाली ना.
वर ते म्हणतात नंतर झाला.
आता म्हणते तुम्ही ला उरली सुरली म्हणजे तुम्हाला पुरो की नाही पुरो.
आता रात्री काय
आता पा मागून पुढून दाखवू राहिली इटगु इटगु पा दिसते. इतका तीव्रपणा माझ्या देराणी नरो बाई.
आता खाजव्याला कोणी
खाजवायले आता बोला बाई दहा बारा माणसं आम्हाला काय सांगतो.
आजी जात का उठून?
कायले जाऊ तू कायले बसला आमच्या.
माणसं.
बोलता तुम्ही तसं दहा बारा माणसं खाजवेले.
त्या दिवशी काय म्हणे माहितीये का?
हा राहू दे रे, बस रे मुक्यानं. हा
कशी पाहिजे?
मग आजी व्हिडिओ काढून ना.
कशी का जशी येईन तशी हे असं. आ उलटा कसा आहे का तिकडला घेऊन आपण देव तिकडे असीन तर कोण.
हो हो हो.
आणि हे तर काय गोट झाली गड्या, सगळ्याचे नंबर लागले माझ्या वक्ती उलचा काय तुलचा काय.
मग जी जास्त गोष्टी बाता करते त्याचा मागून.
मला वाटलं निमा काढीन बाई पाच टिक्के, बाबा निमा तर मागून पुढून आणि डिझाईन बोटही रंगून घेतले याच्या लोट लगे वा वा वा.
पाच टिक्क्याले लय मेहंदी लागते ना.
आ
पाच टिक्क्याले मेहंदी लय.
आणि हे पाय ना झोपही आली म्हणे ना, आता डोळे टकटक पाहू राहिली. अरे वा मा संध्याई म्हणे.
लय नसनस करतात. सांगतो मी त्यांना युट्यूब वाल्याले, माई जेठानी माई जेठानी मला लय नसनस करतात.
हा आणि सांग. आणि पुण्याला गेली की मग रोज व्हिडिओ कॉल करतो आम्ही.
आता येतच नाही
हा आणि पोलीस माई भांड
सांग हाय का नाही? आणि शिव्या देऊ देऊ बोलतात, यायनं परमिशन काढलं.
हा पोलिसीन बाई माय काय गेली हो बाई बाई लयच बोलत जावं माय उठवलं नाही की. आमच्या शिलाबाई देवा चक्कीतच घुम राहतात, चक्की काही फिरतच नाही तर काही नाही काहीच नाही. माझ्या ज्योतिबाई लयच हात लावून बसली.
नाही.
ज्योतीचा नंबर सगळ्यात मागून येते, मा पोरीचा नंबर लागला आता. ते आमचा नातू आहे एक, आमच्या संग राहते.
तुम्ही काय रात्री बडबड करत असता?
हा नाही आमचा नातू आहे तो आमच्या
तुम्ही रात्री बडबड करत.
मी मी त्या दिवशी ना बाई कोणाला सांगते ते याची म्हणे माय कोणाला सांगते बाई.
संग राहते. मा
म्हटलं काजू म्हणे नाही बाई. व्हिडिओमध्ये उभी राह म्हटलं भातीची सून. अरे बस बायको ना हे बाई अशी बडबड करे ना. ते म्हणे कोणाला सांगतो संध्याबाई? म्हटलं भले नाही माहीत, उभी राह फक्त.
तशाच बडबड करतात, शिव्या देऊ देऊ शिव्या देऊ देऊ काही काही म्हणत राहतात.
किती छान आहे आमचं ताईचं घर बघा, आहे की नाही. पा मूर्त्या गिरत्या किती छान आहे.
होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं हाय.
रंगेल.
चांगली काढजो हो माय मेहंदी जराशी.
आता काय
ओ माय मग लग्नाला जा लागते ना अठ्ठावीस तारखेला हिवाळ्याच्या घरी.
हो.
मग
मग हो
चंद्रून राहिली का मेहंदी?
हा
अठ्ठावीस तारखेला मग महिला मंडळ नाही का सध्या?
डिझाईन पाहिजे ना माय.
नाही कोणालाच पत्रिका नाही दिली. कायले खोटं बस आता त्याईनं काही म्हटलं नाही ना, आपण कायले बसावं.